उत्तर भारतामध्ये थंडीची लाट पसरलेली दिसते आणि याचा परिणाम राज्यामध्ये सुद्धा जाणवतोय. महाराष्ट्रामधला पारा सुद्धा आता घसरलेला बघायला मिळतोय. nashikच्या निफाडमध्ये आज राज्यामधलं सर्वात कमी तापमान असल्याचं दिसतंय. निफाडचा पारा हा 6.5 अंशांपर्यंत खाली आलाय. तर 24 तासामध्ये 4 अंशांनी निफाडमधला हा पारा घसरल्याची माहिती मिळते. त्यामुळे सगळ्या नागरिकांना आता शेकोट्यांचा आधार घ्यावा लागतोय. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, काय अधिकची अपडेट आहे? उत्तर भारतामधल्या या थंडीचा लाटेचा परिणाम आता राज्यावरती होताना दिसतोय.
यामिनी, आपल्याला माहिती आहे की राज्यातील सर्वात थंड हवेचं ठिकाण म्हणून महाबळेश्वरची नोंद आहे. मात्र असं असलं तरी दुसऱ्या बाजूला nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यामध्ये सर्वाधिक पारा जो आहे तो घसरताना आपल्याला बघायला मिळतो. यंदाच्या वर्षी पारा साधारणपणे 8.5 पर्यंत आलेला होता. मात्र फारशी थंडी ही शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये जाणवत नव्हती. मात्र कालच्या दिवशी आणि आजच्या दिवशी जर पारा बघितला तर तो 4 अंशांनी जवळपास घसरलेला आहे. 6.5 अंशांवर हा पारा येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे साहजिकच थंडीची जो कडाका आहे तो आता सध्याच्या घडीला nashikमध्ये बघायला मिळतो. मात्र उत्तरेकडून येणारे जे वारे आहे त्याचा थेट जो परिणाम आहे तो उत्तर महाराष्ट्रामध्ये जाणवू लागतो आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर निच्चांकी तापमानाची नोंद यंदाच्या वर्षाची जी सर्वाधिक कमी झालेली आहे ती निफाडची झालेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर शेतकऱ्यांना मोठा या निमित्तानं फटका बसतो, मोठा धसका शेतकरी घेत असतात. त्याचं कारण म्हणजे निफाड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागा आहे आणि द्राक्ष बागांना कडाक्याची थंडी ही हानिकारक असते.
अगदी धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.